नमस्कार. महिलांना समान हक्क, सुरक्षितता आणि आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी भारतीय राज्यघटनेनं काही खास तत्वे दिली आहेत. त्यातलं एक अत्यंत महत्वाचं तत्व म्हणजे अनुच्छेद बेचाळीस. शिवसेनेच्या Ladki Sun अभियानाच्या संविधान आणि स्त्री शक्ती या मालिकेत मी सिद्धी सावंत आपले स्वागत करते. भारतीय संविधानाचे अनुच्छेद बेचाळीस हे महिलांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे आहे, कारण ते प्रसूती सहाय्याची तरतूद करते. हे शासनासाठी मार्गदर्शक तत्व आहे, जे सरकारला कायदे बनवताना या तरतुदी लागू करण्याचे निर्देश देते. अनुच्छेद बेचाळीस असे सांगते की महिलांसाठी त्यांचे कार्यस्थळ सुरक्षित आणि आरोग्यपूर्वक असलं पाहिजे. महिलांच्या दृष्टिकोनातून या अनुच्छेदाचे महत्व खालीलप्रमाणे आहे. अनुच्छेद बेचाळीस हे सुनिश्चित करते की महिलांना कामाच्या ठिकाणी सुरक्षित, आरोग्यदायी आणि सन्मानजनक वातावरण मिळावे. यामध्ये धोकादायक किंवा अपमानास्पद परिस्थितीत काम करण्यास भाग न पाडणे हे समाविष्ट आहे. प्रसूती सहाय्य हा अनुच्छेदाचा सर्वात महत्वाचा भाग आहे. यामुळे महिलांना गरोदरपणाच्या काळात आणि प्रसूतीनंतर कामातून सुट्टी घेण्याचा आणि त्यासाठी आर्थिक मदत मिळवण्याचा अधिकार मिळतो. महिलांच्या आरोग्यासाठी आणि नवजात बालकाच्या संगोपनासाठी ही तरतूद अनिवार्य मानली जाते. या अनुच्छेदाच्या आधारेच भारतीय संसदेने प्रसूती लाभ कायदा एकोणीसशे एकसष्ट म्हणजेच Maternity Benefit Act nineteen sixty one सारखे कायदे मंजूर केले आहेत. या कायद्यांमुळे नोकरी करणाऱ्या महिलांना पगारी प्रसूती रजा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. अनुच्छेद बेचाळीस हे कामाच्या ठिकाणी महिलांची प्रतिष्ठा राखण्यास मदत करते. महिलांना त्यांच्या गरोदरपणामुळे नोकरी किंवा वेतनामध्ये भेदभावाला सामोरे जावे लागू नये हे सुनिश्चित करणे हा त्यामागील उद्देश आहे. थोडक्यात अनुच्छेद बेचाळीस हे भारतीय संविधानातील एक प्रगतशील पाऊल आहे, जे महिला कामगाराच्या कल्याणासाठी आणि त्यांना कामाच्या ठिकाणी समानतेने वागवले जावे यासाठी सरकारला दिशानिर्देश देते आणि महिलेला कामगार म्हणून नव्हे तर आई होणारी व्यक्ती म्हणून वागवण्याचे दिशानिर्देश देतं. प्रसूती हा कमकुवतपणाचा काळ नाही, तर महिलांच्या आयुष्यातील सर्वात सामर्थ्यशाली क्षणांपैकी एक आहे. तो आईपणाचा सन्मान आहे. अनुच्छेद बेचाळीस त्या सन्मानाला आधार देण्याचं काम करतं. तुमचे हक्क जाणून घ्या, त्यांचा वापर करा आणि इतर महिलांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. आपल्यावर किंवा आपल्या परिसरात कुणावर अन्याय होत असेल तर त्याविरुद्ध आवाज उठवा. Ladki Sun अभियानाच्या आठ आठ दोन आठ आठ नऊ दोन आठ आठ किंवा आठ आठ दोन आठ आठ सहा दोन आठ आठ या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क करा. हा व्हिडिओ प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचायला हवा, त्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.